1. आपल्या हृदयातील सौंदर्याची स्तुती करण्याचा एक सौंदर्यपूर्ण उपाय आहे. 2. सूर्याच्या किरणांनी तिचा चेहरा आपल्या हृदयातले अंधकार प्रकाशित केले. 3. तिचं हास्य त्याच्या चेहऱ्यावर सोडतं, आपल्या मनातलं धुंद हळूहळू कळतं. 4. त्याच्या दृष्टीने संसाराला रंगवत, त्याच्या स्पर्शाने जीवनाला अंतर्मुखी करतं. 5. त्याच्या विचारांना अमूर्त चित्रे तयार करण्याची छाया त्याच्या सामर्थ्यातून आपल्या आत्मा आवजली. 6. तिचं सौंदर्य त्याच्या सौंदर्यात नकार देतं, जसं की सुंदर वस्त्रांनी शोभाला चमक होतं. 7. तिच्या हरकत आवाजात आपले आत्मविश्वास प्रेरित होतं, जसं की वर्णनात्मक कविता साकारताना. 8. तिचा संसार पुन्हा रचतं, त्याच्या सौंदर्याच्या सृष्टीतील उमेद जागतात. 9. तिच्या नम्रतेने ती प्रेमाच्या पातळीवर पोहोचते, जसे की वर्षाच्या पावसाने पृथ्वीला सजवताना. 10. तिच्या उद्यमाने ती संसारातले स्त्रीशक्तीचे प्रतिमान निर्माण करते, जसं की जीवनाला नवीन दिशा देणारे आकार. 11. महिला आणि सौंदर्य हे दोन अजरामर गोड गुण आहेत. 12. स्त्रीचे नेत्र त्यांच्या प्रत्येक भावनेचा प्रतिबिंब करतात. 13. त्यांचे हास्य पुरुषांच्या हृदयात आनंद घालते. सौंदर्य अनेक रूपात होतो, त्यामध्ये त्यांच्या सौंदर्याचा एक महत्त्वाचा भाग आहे. 14. सौंदर्य त्यांच्या स्वतःच्या स्वाभाविकतेत आढळतो आणि त्यांना अनोख्या बनवतो. 15. स्त्रियांचा सौंदर्य त्यांच्या संकल्पनांना, त्यांच्या स्वप्नांना आणि त्यांच्या सामर्थ्यांना व्यक्त करतं. 16. सौंदर्याची असली खोज त्यांच्या हृदयात आहे, ज्यामुळे त्यांच्या बाह्य सौंदर्याची तुलना त्यांच्या आत्म्यातील सौंदर्याशी केली जाते. 17. जसे की त्यांच्या विचारांच्या गहन प्रतिबिंबाच्या वेगवेगळ्या पहाटात दिसतो, तसेच ते त्यांच्या भाषेच्या सादरतेत आणि संस्कृतीतल्या त्या प्रतिबिंबात असतात. 18. सौंदर्य त्यांच्या सामर्थ्यातील एक आवाज आहे जो जगातील प्रेम आणि अभिनयाच्या भावनांच्या भाषेत बोलतो. 19. त्यांच्या सौंदर्याचा मोल त्याच्या मनातील सौंदर्याच्या नजरेने केला जातो. त्यांच्या सौंदर्याच्या सर्वांगीण प्रकटीकरणासाठी या छोट्या वाक्यांना म्हणजे एका सौंदर्य चित्राच्या पातळीवर वर्णन करण्याची कोशिश. धन्यवाद.